अमरावती जिल्ह्यातील शिरजगाव कसबा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचलंय. मेघा नदीला मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे शिरजगाव कसबा गावच्या अनेक भागात पाणी शिरलंय. गावातील मुख्य पुलाच्या वरून हे पुराचं पाणी वाहू लागलंय. ही दृश्य तुम्ही सध्या पाहू शकता. ही मेघा नदीला पूर स्थिती निर्माण झाली आहे, त्यामुळे अनेक भागात पाणी शिरलंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत अमर घटारे, आपले प्रतिनिधी. अमर, काय सांगाल, सध्या पूर परिस्थिती निर्माण झाली आहे, तिकडची काय स्थिती आहे?
बघितलं तर आज दिवसभर त्या भागात जे आहे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आणि मेघा जी नदी होती शिरगाव कसब्याची, त्या नदीला जो आहे मोठा पूर आला आहे. मेघा नदी दोन्ही दुथडी भरून ओसंडून वाहत आहे आणि बघितलं तर मोठं रौद्र रूप जे आहे ते त्या नदीने आता धारण केलेलं आहे. एकंदरीत बघितलं तर नदीकाठच्या संपूर्ण गावाला आता सतर्कतेचा इशारा सुद्धा देण्यात आलेला आहे आणि जो पूल होता त्या पुलावरून जे पाणी आहे ते पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे आता दोन्ही बाजूचा संपर्क तो तुटला होता आणि आता काही प्रमाणात थोडासा ओसरत जरी असला पूर मात्र तरी मात्र मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्याने आता नदीकाठच्या दोन्ही बाजूंना जे आहे जे गावं असतील, घरं असतील ना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे.
नक्कीच धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय प्रशासनाकडून देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आला आणि शिरगावात हे पूरस्थिती निर्माण झाल्यामुळे पाणी शिरलंय. मेघा नदीला आलेल्या पुरामुळे गावांमध्ये पाणी शिरलंय.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.